तर नमस्कार मंडळी, मी गणेश पालव तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे All About Kokan. आणि आज आपण आमच्या वाडीतील गवळदेव कसा साजरा केला जातो हे या यूट्यूब व्लॉगमधून पाहणार आहोत. तर चला बघूया. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आमचं जे गवळदेवाचं ठिकाण आहे, ज्याला राखणदार असंही आपण म्हणू शकतो, तर ते कुठे आहे, तिथे नेमकं काय केलं जातं, कशा प्रकारे वाडीतली मंडळी एकत्र येऊन हा दिवस, हा सण साजरा करतात, हे तुम्हाला दाखवू इच्छितो. तर पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता चालत चालत जवळपास पोचलो आहे, जे आमचं गवळदेवाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी. तर मी तुम्हाला दाखवतो तिथे जाण्याची वाट कशी आहे ती. तुम्ही पाहू शकता, असं आमचं जंगलामध्ये गवळदेवाचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तिकडे अगोदरच आपली वाडीतली मंडळी जमलेली आहेत. त्यांनी तिथे जेवण बनवायच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथे नैसर्गिक एक पाण्याचा स्रोत आहे, जो वरील एकदम जंगलातून उगम पावतो आणि अशा प्रकारे खाली जातो. तुम्ही पाण्याचा आवाज ऐकू शकता. तर चला आपण पुढे जाऊया. इथे बघू शकता, एकदम थोडंसं जंगलाच्या मध्यभागी अशा ठिकाणी आमचं गवळदेवाचं ठिकाण आहे. तर तुम्ही आता आवाज ऐकू शकता, आपण जवळपास पोहोचलो आहेत गवळदेवाच्या ठिकाणी. तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण मी दाखवतो. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, पूर्ण जंगलाने वेढलेला आहे.
काय आणलं रे?
सोन्या असं का डाऊन नाही घालता. दोन हातीने धर आणि हळूहळू वत. दालचिनीची पाना घातलास त्याच्यात. हळू वत हा, घाप करू नको.
हा हे आम्ही सगळे येऊ.
आपापल्या पोझिशन मध्ये राहा.
हा, हे बबन मोबाईलवरच नाही फोटो ह्या काढता व्हिडिओ.
मग काय झालं?
आम्ही काय केलं सकाळपासून?
ये बस इथं. असं उभे आणतो ना. आता आता हा पुढे आमचं काम अजून.
नारळ विकत आणण्याची गरज नाही रे, खूप जातात नारळ.
प्रणव खंय गेलो तो? ए प्रणव.
प्रणव पालव.
प्रणय मारे.
प्रणय, ह्यो प्रणय.
प्रणव संदेश पालव.
प्रणय संदेश, प्रणय.
प्रणव.
नाही, मी हा तू एकदा पाठवलं ना काय?
अरे, कोण टाकलो तो?
बागव्यांच्या घराकडे जावा.
बाबल्याक
ए, संतोष, तुझी लाकडं पाटल्या जायला आहेत ना? कवळीवर
कवळीवर घेऊया जाऊ दे.
आणि वाट दाखव कोण येतो ना त्याला रावा. ए थांब रे, तडे गाराने बिराने घालू नको.
नाही, नाही,
पापड सोडचे हो. वाघाच्या ह्याच्यात, वाघाच्या ह्याच्यात पापड.
पापड बॉडीगार्ड. हडे हडे लाव रे.
लय नको मेला, नाव माझं करू.
तीन तीन बोट, हा बरोबर. हय, हय, हाताक हय लाव. बाले, हे बघ.
ए थांब मेला.
ए लाव लाव. बरोबर आहे.
ए थांब
आता वाटा गोया.
ए, कपाळा लाव, कपाळा कपाळाक लाव बुटा.
बाले बाले काय करून घेतलं इतकी वस्तू
कपाळाक लाव बुटा अशी आडवी.
गालाक लाव, गालाक, गालाक लाव.
हा, अशी अशी लाव.
अरे गालाक लाव.
का लागला?
दोन वाज मिशी लाव. ए मिशी काढ.
मिशी असत आहे का?
आता काय उपयोग नाही.
नाही, मेल्या वाघाचे आणि केस पांढरेच असते.
होय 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 होय.
होय, म्हणून तुका गेलो हा.
पाठसून दिसा गयो.
नको पाठ नको मारायला होय पुरे लय झाला तुमचा.
अरे पाठसून दिसा गयो.
चला
अरे पाठसून दिसा. ए इथे उभं राह. चला ए चला. चल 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 बस झाला.
नाका लावतो लय, नाका लावू नको. हा, घे, घे. नाका नको लावू.
ए वाघ गांडो मारूया आता वाघाला.
काय वाट दाखव चल माका माहिती नाही. हो, नाही खरोखर नाही, माका काय कळत नाही. हो, ये चल माका ए, मी आता हरवान या बरोबर चल.
घेऊन जा तिकडे.
हे नको, माका काजरच माहिती नाही तो. नाही, माका नाही माहिती.
पाणी सोडा, पाणी सोडा आधी.
मला पाणी बाटली आणल्या.
ए पाण्याची बॉटली आणा. ए पाण्याची बाटली घेऊन ये.
एक बाग गेलं.
ए बाबू, पाण्याची
पाण्याची वाटत आली.
जराशी होई, जराशी.
लावा तिथपर्यंत.
बस झाला, बस झाला.
चला ये मंडळी,
सांगा
राहा, उभे राहा सगळे. ए तात्या, चला.
हो अडे पुढे वा.
होय.
अजून पुढे राहा तुम्ही.
हो का?
नाही तर मी नाही नाही तर मी नाही मग माना माझा तो.
हय हय राहा, हय राहा.
बाबा देवा श्री स्वयंभू रामेश्वर उपाशी उमेशा बारापास रवण देता कोसक कोबी ताळू भरड माते दांडेकर पाचवी पाहुणा बाराची मीठ बाराचो आकार बारा चवाटो वाराचो पूर्व साधा अधिकारी पूर्व सत्य सोना समन गावडेवर या चतुर्थी अधिकारी बाबाशी मानकार बाबाशी सांगितलं. आज तू वाडेकार गवळदेव बाबाशी महाराज तर आज वाडीन तुझे गवळदेव बाबाशी महाराज आपली वेळी वाकडी सेवा करून आज तुझं नैवेद्य केलो हा. योग मंजूर करून घे, यश दे, कल्याण कर. प्रत्येकाच्या मागे जो काय क्लेश आहे तो परिहार कर. प्रत्येक मागे जी काय इच्छा असेल ती परिपूर्ण कर. काय जरी कोणाच्या हातून धानाच्या मठाचे काय चूक अपराध झाले महाराज तू क्षमा कर. काय जर तुझ्या रात्रंदिवस लोक वावरतले तरी तू सगळ्यांच्या हातापाय सुखी ठेव. वागून एक विचाराने वागण्यासारखी कर. कोणाच्या मनात काय करू इच्छित कोणा असला तर दूर फेकून देव. जी जी संकटाचे निवारण करून अशीच आपली सेवा जाणून करून घे रे बापाशी महाराज.
गोपाल कृष्ण.
चला आता वाडी दी.
वाडी दी.
वाघोबांची वाडी द्या.
आणि बाकीचे बाजूक राहा. ए, गोल फिरान जातो मा.
वाघोबाची वाडी दे.
ए, बाजूक राहा बाकीचे, वाट द्या त्याका.
हा. ए, ए, टावेल घे ना. टावेल घे.
उचलू केलं काय बच्चा?
वाडी दिसाक नको.
काय?
हो भाऊ, हो. बारेकरांनी
आता आंघोळी केली नाही तो.
तर इकडे एक पारंपरिक आमच्या पाण्याचा स्रोत आहे जो जंगलातून येतो आणि ह्याच पाण्याचा वापर करून आम्ही जे आज जेवण बनवलं आहे, नैवेद्य बनवलं आहे, ते ह्याच पाण्याचा वापर करून बनवलं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम शुद्ध आणि खळखळ वाहणारं असं पाणी आहे. अगदी पूर्वीपासून ह्याच त्या स्रोताच्या पाण्याचा वापर करून आम्ही जेवण बनवतो आणि त्याचीच नैवेद्याची वाडी इथे दाखवली जाते. आता जसं दाखवलं त्याप्रमाणे वाघाची एक मानाची वाडी दाखवली जाते आणि त्याच्यानंतर गाऱ्हाणं वगैरे घालून त्या वाघ पळवला जातो.
हे वडे घेऊन या ते.
जो बसलो तो बघ. ते दिले माझ्याकडे, रुपेशकडे द्या बाबा.